अभिनेत्री kranti redkar तिच्या लेकी छबील आणि गोदो यांची धमाल सोशल मीडियावर शेअर करत असते. तिने लेकींचे चेहरे जरी रिव्हील केले नसले तरी त्यांचे किस्से ती प्रेक्षकांसोबत शेअर करत असते. तर आता छबील गोदोला गणित शिकवताना टीचरच्या नाकी नऊ आलेत. क्रांतीने हा किस्सा सांगितलाय.
बरं, छबीला आणि गोदूला शिकवायचं कसं? म्हणजे मला खरंच त्यांच्या ती ट्युशन टीचर येते ना, तिची इतकी दया येते, पण मी ना गपचूप दार बंद करून बाहेर जाते because I can't deal with it. आता मॅथ्स सपोज ना, मी त्यांना मॅथ्स येतो की Chhabil has five candies and now she has to give two candies to Godo. How many candies Chhabil is left with? Five candies. Here you go, my little sister. Here, you take two candies. मग गोदो लगेच, thank you, my big sister. I have two candies. Yay! We have lots and lots of candy. म्हणजे stop it, Chhabil. Now suppose you have ten candies, hmm, but you have to give fifteen candies to Godo. Can you give? Oh, sorry, my dear sister. I only have ten candies. How will I give you? No problem, my big sister. We'll tell daddy to bring it. Then we'll have enough candies. fifty, sixty candies. No problem. म्हणजे त्यांना काही कन्सर्नच नाही आहे ह्या मॅथ्सशी. त्याच्यातून तीन कमी केले, चार वाढवले, पाच मायनस केले. त्यांच्याकडे इनफ गोष्टी असणार आहेत, नसल्या तर ते डॅडी घेऊन येणार आहे. सो ये मॅथ्स भी सब तुम करो. ती teacher is looking at them like that. मी कॅमेरातून बघत असते ना मध्ये मध्ये, मला जाम वाईट वाटतं, पण मी गपचूप कॅमेरा बंद करते. काय करणार, तिला वाचवणार कसं मी बाहेरून? मी काही बोलत नाही, गप बसते. अच्छा, चाव चाव.
तिने या व्हिडिओला आधीच आईचं मॅथ्स धन्यवाद आहे असं मजेशीर कॅप्शन दिलंय. तर अनेकांनी या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. याचसोबत क्रांती लेकींची धमाल सोशल मीडियावर शेअर करत असते. तुम्हाला छबील आणि गोदूचे हे किस्से आवडतात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.